Tu Hi Re Maza Mitwa या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, ईश्वरीकडून चुकून अर्णवच्या आईचा फोटो पेटला जातो. ईश्वरी फार रडत असते. ती सर्वांची माफी मागत असते. ही सगळी घटना झाल्यानंतर तिथे अर्णव येतो आणि ईश्वरीला विचारतो की हे सगळं खरं आहे का? आईचा फोटो तुझ्या हातून जाळला का? तेव्हा ईश्वरी हो बोलते. तिथे लावण्या देखील उपस्थित असते. अर्णव आणि ईश्वरीमध्ये भांडण लावण्यासाठी ती बोलते की ईश्वरी आली, तिने आईच्या फोटोसमोर दिवा लावला आणि आईचा फोटो पेटला. मग अर्णव विचारतो, हे सगळं घडलं तेव्हा तू काय करत होतीस? तेव्हा लावण्या आश्चर्यचकित होते आणि अर्णवकडे बघत बसते. घरातील सगळी मंडळी शांत बसतात आणि अर्णव आणि लावण्याकडे बघत बसतात. तर ईश्वरी कुठेतरी अर्णवच्या मनात आपल्याबद्दल दिलासा आहे या नजरेने अर्णवकडे बघत बसते. मग तुम्हाला काय वाटतं, अर्णव ईश्वरीला माफ करेल का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच Tu Hi Re Maza Mitwa ही मालिका तुम्हाला आवडते का? या मालिकेतील अर्णव ईश्वरी जोडी तुम्हाला कशी वाटते कमेंटमध्ये सांगा.